नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत GSDA हे काय आहे आणि काही शेतकरी बांधवांनी आपल्याला एक कमेंट केलेली आहे, एक पिन केलेली आहे, ते म्हणजे your village is not GSDA list. ठीक आहे, हे म्हणजे GSDA काय आहे आणि त्याचा फुल फॉर्म काय आहे आणि ते काय काम करतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, GSDA ही एक अशी संस्था आहे जे की महावितरण आणि सोलार म्हणजेच महावितरण आणि हे जे GSDA संस्था आहे याच्यामध्ये मेल कम्युनिकेशन करून ते एक टायअप केलेलं आहे आणि ते टायअप कशा संदर्भात ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा GSDAचा फुल फॉर्म काय आहे ते पण आपण जाणून घेऊया. Ground water survey and development agency, ठीक आहे, म्हणजेच भूजल सर्वेक्षण आणि विकास संस्था, ते हे GSDA आहे. तर GSDA, तर आपल्याला एक कमेंट आली होती की your village is not GSDA list, म्हणजेच तुमचं जे गाव आहे ते भूजल सर्वेक्षण सर्वे संस्था आहे त्याला लिस्ट नाही आहे, म्हणजेच मॅपिंग नाही आहे. तर ही अशी लिस्ट आहे. तर या संदर्भात आपल्याला महत्त्वाची माहिती आणि सविस्तर माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार. पण सगळ्यात पहिल्यांदा हे GSDA काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर भूजल सर्वेक्षण आणि विकास संस्था म्हणजेच जे विहीर आहे, जे तुमचं जे पाण्याचा स्रोत आहे त्याचं जे तुम्हाला जे सर्टिफिकेट आहे आणि जे नॉक म्हणजे NOC आहे आणि जे सोलारसाठी लागणार आहे ते ही संस्था पुरवत असते. आणि या संस्थेद्वारे तुम्हाला महावितरण आणि GSDA संस्था आहे ते टायअप करून तुम्हाला जे नॉक NOCचं जे प्रमाणपत्र आहे तर ते देण्याचा प्रयत्न करत असते, ते सर्वेक्षण करत असते. तुमचा पाणी उपसा किती आहे, तुम्हाला पाणी किती लागतं आहे, तुमचं विहिरीचं म्हणजे विहिरीचं काम कसं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून GSDA संस्था करत असते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की GSDA काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. तर GSDA म्हणजे जे भूजल सर्वेक्षण आणि विकास संस्था, ठीक आहे, ground water survey and development agency याचा अर्थ असा होतो. तर ही संस्था काय काम करते आणि याचं मुख्य काम काय आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर याच्या आजच्या व्हिडिओमध्ये GSDA काय आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न केला. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भूजल सर्वेक्षण आणि विकास संस्था ही काम काय करते ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.